दुरावलं गाव माझं काळजात जपलेल, जिव्हाळ्यात लपलेल, दूरदेशी आलो सोडून सुख रांजन, मायेच कोंदण, सुख दुखात नांदण, गावच अंगण तीत टिपूर चांदण, गाव माझं गाव माझं दुरावलं गाव माझं, काळजात जपलेलं, जिव्हाळ्यात लपलेलं, दूरदेशी आलो सोडून सुख रांजन, मायेचं कोंदण, सुख दुखात नांदण, गावच अंगण तीत टिपूर चांदण. या ठिकाणी आईचा गण गातोय, फरमाईश आहे. विचार हा किती आहे, हा गण तुमच्या सर्वांच्या आईच्या चरणाशी. तुम्ही आम्ही सगळी कष्ट करणारी पोरं, संघर्ष करणारी पोरं, आणि ज्या शेतकरी बापाची आणि तिला सोबत देणारी आपली माय, आणि ती जी माय आहे आणि तिच्या जाणीवेची, जे तिच्या ऋणाची जाणीव आहे, ती जाणीवेतून एखादा मुलगा शहरातून सांगतो आहे काय टेन्शन घ्यायचं नाही, आपली परिस्थिती नसेल आपण काडवड करू, पण दरवर्षी हा बाप्पाचा सण, आपल्या वाडवडिलांना आणलेला बाप्पा तो आपण कोणत्या अवस्थेत पूजायचा आहे आणि त्याचा मुखडा. विचार हा किती आहे इथं काही नाही बर, अग देणार आहे ना आपला लंबोदर, काढवड करून सारी करतो मी सोय, पण दरवर्षा सारखं मातर सजू दे घर, ग सांग चल काय काय आणू गाय गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला, ग सांग चल काय काय आणू गाय गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला.
सांगचल काय काय आणू गाये गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला सांगल काय काय आणू काय गणपतीला, तुझ्या ग गौराईला घराला आणि सणाला.
हा गण गेल्या वर्षीचा विनायक पात्रे, आवाजाचा गडबडच आहे, नाईलाज आहे. तर गेल्या वर्षी या वर्षीचा गण विनायक पात्र्यांची फरमाईश लगेच घेतो बघा. गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी. आता आपल्या गडात दारात गाडी लागते, त्यावेळेला 7-8 किलोमीटर आपला बा आपले वडील एका हऱ्यातून किंवा पाटावरून गणपती आणायचे. त्या वाटा पण आडवळण्याच्या असायच्या, करंदीचे काटे, बोरीचे काटे, दगड धोंडे, या दिवसातून चिखल आणि तुमचा आमचा बाप गुरु शिष्य संवाद. गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी, कोसो मैल दूर चालुनी, दगड धोंडे काट्यातुनी, त्या वाटेने माझ्या वडिलानी, त्या वाटेने माझ्या वडिलानी आणील तुला नवाणी.
गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी,
होत्या वाटाड वळणी, गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी, त्या वाटेने माझ्या वडिलानी, त्या वाटेने माझ्या वडिलानी आणील तुला नवाणी.
गणा माझ्या बालपणी त्या वाटाड वळणी गणा माझ्या बालपणी, होत्या वाटाड वळणी.
वर्षाचा सण सुखावलं मन, उगवला सोन्याचा दिन. ज्या आईच्या नावानं मी इथे आहे, तिचा नाच आहे. तुमच्यासारख्या सज्जन लोकांसमोर मला उभं राहता आलं आणि माझ्या गावचा बंधू महेश कांबळे, त्याचा चिरंजीव, त्याची फरमाईश आहे. वर्षाचा सण सुखावलं मन, उगवला सोन्याचा दिन. विवली गावाची मालकीन गाई फिरते पालखीन. विवली गावाची मालकीन गणवलई फिरत पालखीन.
विवली गावाची मालकीन बनवलंय फिरते पालखीन. विवली गावाची मालकीन बनवलंय फिरते पालखीन.
वर्षाचा सण सुखावलं मन, उगवला सोन्याचा दिन. वर्षाचा सण सुखावलं मन, उगवला सोन्याचा दिन.
विवली गावाची मालकीन बनवलंय फिरते पालखीन. विवली गावाची मालकीन बनवलंय फिरते पालखीन.